buldhana जिल्ह्यातील जळगाव तालुक्यातील अवैध व्यवसायांविरोधात राष्ट्रवादीनं आक्रमक पावित्र्य उगारला आहे. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाणं गाठत अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी निवेदन सादर केलं. जळगाव जामोदमध्ये कधी नव्हे एवढे अवैध धंदे सुरू झाले आहे. यातच अवैध दारू विक्री, वरली, जुगार, गुटखा, हातभट्टीची दारू अशा विविध अवैध धंद्यांचा समावेश आहे. शहरी आणि ग्रामीण भागात या अवैध धंद्यांचा महापूर आलेला असून पोलीस प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. येत्या दोन ते तीन दिवसात या अवैध धंद्यांना पोलीस प्रशासनानं पूर्णतः आळा घालावा, अन्यथा पंचवीस डिसेंबरपासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. यासाठी पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन सादर केलं आहे.